नमस्कार. ही जी आहे दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा, ह्याच्यावर तांबिर्या रोग आला, तांबिर्या. तर काही आम्ही काय केलं, जी ए हे का ही जी आहे फॉस्फरिक ॲसिड आहे, काही असं बनवलंय आणि त्यातमध्ये काही देशी दारू बी टाकली टँगो. या काय अशा प्रकारे कालवाय चालू आहे जरा. आणि फॉस्फरिक ॲसिड हा काय याचं कॅन्ड आहे, ही ही काय पंच्याऐंशी म्हणतंय, पंच्याऐंशी टक्के. तर ही जी आहे ती तो का त्या ड्रममध्ये केलेलं आहे. आणि हो काही दुसरं जे पांढरं, हो काही पांढरं तुम्ही बघू शकता. तर हो का ती हो का ह्यातमध्ये टाकलेलं आहे. तर आता ही ऊसाला सोडायचं आहे, ऊसाला बघा या अशा प्रकारे ऊस आहे. ऊस जरा वांगारला आहे, जरा तांबेरी आलाय, कुठं काय उंची वाढली नाही. आणि हो काही पाकिट बी आहे, हो काही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. काही कॅल्सिक काय आहे, नाव काय आहे त्याचं, मागं पलटून म्हणता हां कॅल्सिक क्लिक. तरी अशा प्रकारे काही हे तुम्ही बघू शकता. तर ही आम्ही जी बाकीच्या वस्तू आहेत ती सगळ्या ह्यातमध्ये टाकल्या आहेत बघा. आणि एक जी कॅन्ड आहे पांढरं ती हो का ह्या ह्याची टाकलेलं आहे. तर ह्यात वत्तानी काय झालं, ती खालनं बुडबुडी आली आणि हो का वर हो का याच्याकडं जी काय असतं ना आतली घाण हो का वर आलेली आहे. तरी ऊसाला टाकायचं आहे, बघू आता ह्याचा रिझल्ट काय येतोय काय नाही. आम्हाला एका दुकानदाराने माहिती दिली आणि सांगितलंय ही वापरा म्हणून. तर आता काही वापरणार आहे आम्ही, ड्रिंचिंग करणार आहे. ड्रिंचिंग हे ऊसाला अगोदर पाणी दिलंय बघा, त्यातमध्ये पाऊस बी पडला अजून. ह्यात जर थोडं हराळी गवात आहे ते तर परत तणनाशक बी मारायचे, पण ते एका आठ दिवसांनी मारायचे. तर बघू ह्याचा रिझल्ट आल्यानंतर ह्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला अवश्य आम्ही दाखवू. तरी पण नमस्कार. हे अशा प्रकारे ही एक एकर क्षेत्र आहे बघा, दोनशे पासष्टचा ऊस आहे. तर तुम्ही बघू शकता. नमस्कार. ह्याच्यावर तांबेरी आला आहे आणि उंची वाढली नाही बघा या ऊसाची. आणि खालनं मावा पण पडलाय मावा. आणि विशेष म्हणजे पाच महिना काही मावा असा पडलाय बघा. तर बघू या औषधाने जातोय का नाही जातोय, काय काय होती प्रक्रिया. तर कसं आहे, वापरल्याशिवाय काय कुठल्या गोष्टी कळत नाहीत या. तर आता आम्ही वापर ह्याचा टा सोडणार आहे, ड्रिंचिंग करणार आहे. हा हा टाका टाका त्यात मध्ये टाका. तर बघा हे सगळं ते आम्ही पाटीत बनवलं होतं का ते आता सोडायला लागले त्या ड्रममध्ये या अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.